रामकृष्ण हरी. भाग बारावा. दशरथ राजा वायू प्रसाद घेऊन अयोध्या नगरीमध्ये आपल्या मालामध्ये आलेला आहे आणि तिन्ही राणे लाल राण्या एक लाईन मध्ये बसलेले आहेत. प्रसादाचे तीन भाग केले आणि त्या तिन्ही राण्याच्या हातावरती दिले आणि सेवन करून टाका म्हणून सांगितलं, पण कोणी सेवन करायला तयार नव्हतं. काही काही खूप हट्टी होती, काही काही हातावर प्रसाद घेऊन रुसून बसली. त्यांना सांगितलं, यांच्यापेक्षा जर मला जर डबल वाटा असेल तर मी सेवन करणार नाही, सेवन करणार नाही. रुसून बसली हातावर प्रसाद घेऊन. आणि अयोध्या नगरीमधून एक आकाशमार्गी एक घार आली आणि त्या घारीने काही काही मातेच्या प्रसादाला झडप मारून प्रसाद घेऊन गेली आणि सगळा अयोध्या नगरीमध्ये तयार झाला. कैकेयीचा प्रसाद घारीनं सेवन केला, कैकेयीचा प्रसाद घारीने सेवन केला. रामकृष्ण हरी.